आमच्या मालाला भाव नाही आहे. अरे शेतकरी एकदम पावसामुळे पुरा त्रासून गेलेला आहे. त्याच्यामुळे बच्चू भाऊने बराच लढा दिला, मोजरीला दिला, पूर्ण महाराष्ट्रात दिला. आज शेवटचा हार नाही तर पार आहे, म्हणून आज हा मोर्चा आहे.
हा भाऊचा जो महाएल्गार मोर्चा आहे, हे आता याच्या अगोदरची मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. भाऊंनी रायगडच्या पायथ्याशी 3 दिवसभर पावसामध्ये आंदोलन केलं होतं. आज जर कोणी शेतकऱ्यासाठी भांडत असेल, दिव्यांगासाठी भांडत असेल, कामगारासाठी भांडत असेल, त्याच्यात ग्रामपंचायत कर्मचारी असेल, मग आमचे मेंढपाळ बांधव असेल, शेतकरी कष्टकरी महिला असेल, यांच्यासाठी जर भांडणारा जर आज कोणी असेल तर बच्चू भाऊ आहे. बच्चू भाऊचा आवाज हा विधानसभेत दाबला गेला, बच्चू भाऊला विधानसभेत पाडला गेला. त्याच्यानंतर भाऊंनी आपला एक शेतकरी लढा पुकारला. त्याच्या अगोदर बच्चू भाऊंनी रायगडच्या पायथ्याशी भर पावसामध्ये 3 दिवस आंदोलन केलं. त्याच्यानंतर बच्चू भाऊंनी 7 दिवस मोझरीला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच्या पवित्र भूमीत भाऊनी अक्षरशः रक्ताची उलटी होतपर्यंत शासनाने भाऊचा काय भाऊची काय अंत्ययात्रा काढायची होती का शासनाला? जर देवा भाऊ म्हणतो आपण, आमचा लाडका भाऊ आहे, जर लाडके भाऊ असेल तर मग शेतकऱ्याच्या प्रती अशी असंवेदना का तुमच्या मनात निर्माण झाली? बच्चू भाऊ 7 दिवस मोजरीच्या आंदोलनात बसले. शेवटच्या क्षणी भाऊची रक्ताची उलटी पडली तेव्हा शासनाला जाग आली. अमरावतीचे आणि आपल्या नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे साहेब आले. बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून एक बैठक ठरली की आम्ही लवकरच बैठक घेऊ. 3 जुलैला बैठक झाली. बैठकीमध्ये आमच्या सविस्तर ज्या 19 मागण्या होत्या त्या मागण्यावर प्रत्येक विभागाच्या सचिवांनी सविस्तर हे केलं. त्याच्यानंतर अजूनपर्यंत भाऊचं म्हणणं आहे की तुम्ही GR काढले नाही. त्याच्यानंतर भाऊंनी महाराष्ट्राचे कृषी मंत्री
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की खोटे आश्वासन देण्यात आले असं म्हणणं आहे का नेमकं?
खोटा आश्वासन, सातबारा कोरा आम्ही शेतकरी मागितला नव्हता. सातबारा कोरा हा बच्चू भाऊनी किंवा आम्ही शेतकरी मागितलाच नव्हता. फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलं का आम्ही सत्तेत आलो म्हणजे तुमचा सातबारा कोरा करणार. मग मला सांगा भाऊसाहेब, जर तुम्ही तुमचं आश्वासन दिलं तर पाळत नसेल तर आम्हाला तुम्हाला जाग आणून द्यावंच लागेल ना. पापड ते चिलगव्हाण महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांच्या गावावरून बच्चू भाऊ निघाले. 180 किलोमीटरची पदयात्रा काढली. पदयात्रेत काढत असताना महाराष्ट्रातील प्रत्येक लोक त्या पदयात्रेत सहभागी होते. भाऊनी तेव्हा वाट पाहिली. आज भाऊनी 150 यात्रा काढलेल्या आहे. प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक तालुक्यात जाऊन संघ शेतकऱ्याला जागृत केलं, कर्मचाऱ्यांना जागृत केलं. तेव्हा पण शासनाला जाग आली नाही. शेवटचा पर्याय म्हणून आज भाऊनी नागपूरच्या म्हणजे होम ग्राउंड मध्ये, आज देवेंद्र फडणवीस यांचं होम ग्राउंड आहे. आज महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी त्यांच्या गावात आलेला आहे की जर तुम्ही आज जर तुम्हाला जाग येत नसेल तर आम्ही तुमच्या घरावर घुसतो. भाऊनी आताच एक डेडलाईन दिली होती. काल शासनाला जाग आली. काल शासन म्हणते की तुम्ही सब बैठकीसाठी या. भाऊनी सरळ सांगितलं काय ते बैठक करायचे व्यासपीठावर या आणि बोला.
म्हणजे जेव्हा आंदोलनाची भूमिका साकारली तेव्हा बैठकीचा आदेश दिला.
हो, तर मला हेच म्हणायचं आहे की चर्चा नाही.
म्हणजे याच्या आधी कुठली चर्चा नाही झाली का?
भाऊचं म्हणणं तेच आहे, नो चर्चा, नो चर्चा. तुम्हाला काय यायचं व्यासपीठावर या आणि आम्हाला
आता बच्चू भाऊनी बोलले की गोळ्या जरी जाळल्या तरी आम्ही इथून हलणार नाही, पण तुम्ही बच्चू भाऊ सोबत ठाम आहे का?
आमचा निर्धार ठाम आहे. हे बघा, शेतकरी तसे मरतोय राजो. एक तर तुम्ही बोलले होते की MSP तुम्हाला भाव देतो, अजूनही शासनाने आम्हाला कोणताच हमी भाव दिला नाही. तसंही शेतकऱ्याचं मरणच आहे, मग तिथं मरण्यापेक्षा इथं मरूया.
बरोबर आहे ना? सरकारनं हमी भाव दिला पाहिजे त्यांना.
हमी भाव दिला तर आम्ही स्वतः
हे आश्वासन देते, हे पोकळ आश्वासन देते. आता जे त्यांना दिलेलं आहे, त्यांनी सांगितलं का आम्ही तुमच्यासाठी 500 कोटीचं केलं आहे, पण त्या झूट आहे, ते सर्व खोटं असल्यामुळे शेतकऱ्याला फक्त लालच दाखवत आहे, काही नाही. अजूनपर्यंत कोणालाही त्याचं अनुदान मिळालेलं नाही.
आम्ही नांदगाव खंडेश्वर, तालुका अमरावती, जिल्हा, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख जे कृषी मंत्री होते, पापड वाढवण्याचे इथे असंख्य लोक आलेलो आहोत. आणि आज तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू शकतो की माननीय बच्चूभाऊ कडूंनी हा चालू केलेला लढा हा जोपर्यंत सर्व कास्तकारांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा चालूच राहणार आहे. कारण की भाऊनी आज आवाहन केलेलं आहे की आता मरायचं नाही तर लढायचं आहे आणि आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी कितीही दिवस इथं ठिय्या आंदोलन करायचं काम पडलं तरी भाऊंच्या मार्गदर्शनात आम्ही सर्व कास्तकार इथे थांबणार म्हणजे थांबणार. कारण तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमच्या शेतकऱ्यांना आम्हाला जो सोयाबीनचा भाव आहे हा सरकार म्हणते 5300 काही रुपये आहे, परंतु या अगोदर आजपासून 5 वर्ष अगोदर 11,000 रुपये सोयाबीन खपलं होतं. आणि आज जी काही महागाई आहे, इतर सर्व वस्तूची महागाई वाढत आहे, शेतीचे भाव वाढले, सोन्याचे भाव वाढले, चांदीचे भाव वाढले, परंतु आमच्या कास्तकाराला सोयाबीन वाढला नाही आहे, कापूस वाढला नाही, गहू वाढला नाही आहे, तांदूळ वाढला नाही. तर हे सर्व शेतकऱ्याचा सामान माल आहे, याचा भाव MSP नाही त्याच्यापेक्षा डबल भेटायला पाहिजे. आणि जर सरकार ते भाव देऊ शकत असेल, आज आमच्या कास्तकार बांधवांना 4 पोते 5 पोते सोयाबीन पिकलं, 3 पोते सोयाबीन पिकलं आणि मार्केटमध्ये आम्ही 3000 3200 रुपये सोयाबीन विकत आहोत. सरकारच्या 5300 रुपयाच्या भावाच्या खरेदी अजून चालू व्हायच्या आहे. त्यांनी विकलं त्यांचं काय आणि ज्यांच्या घरात आहे त्यांना आता नोंदणी करेल, नंतर मग एक महिन्यानं पैसे भेटत, आम्ही खायचं काय? म्हणून शासनाला आमची विनंती आहे की आपण भावांतर योजना चालू करा आणि आम्हाला कमीत कमी 7000 रुपयाचा भाव, जे भाव मार्केटमध्ये खपते त्याच्या वरचा भाव फरक आम्हाला कास्तकारांना मिळाला पाहिजे. आणि जे काही आमच्यावर कर्ज आहे हे संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. हा कर्जमाफी म्हणजे आम्ही भीक नाही मागत. आतापर्यंत शासनानं आमच्या मालाला जो भाव कमी दिलेला आहे आणि त्यातून आमचं जे नुकसान झालेलं आहे ते
भाव मूळ जे भाव तुम्हाला हवा आहे ते मिळत नाही, त्यामुळे कर्जमाफी करा, म्हणजे माफी करण्यासाठी आज तुम्हाला आंदोलन पुकारावं लागलं.
हो नक्कीच, हे आंदोलन जे करायचं काम पडत आहे, भाव मिळत नाही म्हणून आमच्यावर कर्ज झालं.
भाव नाही मिळत त्यामुळे.
आम्ही कर्ज घेतलं, कर्ज घेऊन आम्ही शेतीतून उत्पन्न काढलं, आम्ही खूप काही पिकवलं, पण आमच्या मालाला भावच नाही आहे. आम्ही शेती करून नुकसानात आलो, आमचे लेकरबाई नाही पोहोचू शकत, तर तुमचं कर्ज कुठून भरायचं? मग मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांना तुम्ही कर्ज माफ करता, आमच्या कास्तकारांचं 50-50 हजार करोड रुपये कर्ज माफ करता, आमचा टॅक्स आहे ना. आम्ही तुम्हाला मिठापासून तर गव्हा तांदूळापर्यंत टॅक्स देतो, GST देतो, मग आम्हाला कर्ज माफ करणं मोठी गोष्ट कुठे आहे? मोठमोठ्या उद्योगपत्यांना लाखो करोड रुपये माफ होते, आम्ही कास्तकारांना जर का 50-50 हजार करोड माफ करतो, काय हरकत आहे? तर कास्तकारांचा संपूर्ण सातबारा कोरा केला पाहिजे असं आश्वासन सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, परंतु अजूनपर्यंत सातबारा कोरा झाला नाही. म्हणून सातबारा कोरा व्हायला पाहिजे, आमच्या शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. आणि हा न्याय लढा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत शेतकरी आता आंदोलन आता मरणार नाही पण लढणार आहे, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हे आम्ही आमच्या आम्हाला आजच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सरकारपर्यंत आमची मागणी पोहोचू इच्छितो.
आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे काही इलेक्शन असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यावेळेस त्याचा सहभाग हे शेतकरी वर्ग या लोकांना दाखवणार आहे, ही दिशा येणार आहे.
म्हणजे मागणी पूर्ण नाही झाली ते आंदोलन ते आता हलणार नाहीये.
बिलकुल चिघळणार आहे, आंदोलन चिघळणार आहे. आम्ही इथं मरू, यांनी गोळ्या जाळावं किंवा आम्हाला आमचा न्याय द्यावा. आम्ही यांना फुकट मागत नाही आहोत. हे जे ज्यावेळेस शिक्के मारायला येत होते त्यावेळेस आम्हाला यांनी आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन लाडकी बहीण, अहो लाडकी बहीण गरिबाचे पैसे का पैसे देऊन राहिले. ज्या लाडकी बहिणी होत्या त्यांच्या सुद्धा त्यांनी त्यांनी नाव कमी करायला लावले. हे काय तुमची रीत आहे का?
काय मुख्य मागण्या आहे तुमच्यावाल्या?
आज या ठिकाणी आज आमच्या मुख्य मागण्या म्हणजे वेतन श्रेणी मागणी आहे, वसुलीची अट रद्द करणे, ग्रामपंचायत कर्मचारी, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी, बच्चूभाऊ हे आमचे संघटनेचे राज्याध्यक्ष आहेत, त्याच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामपंचायत कर्मचारी सारे एकत्र आम्ही तिथे आलो आहे. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे वसुलीची अट रद्द करणे, शिथिल करणे आणि वसुलीची अट शिथिल करणे,
नगर परिषद प्रमाणे
नगर परिषद प्रमाणे आपले वेतन श्रेणी देणे.
आता तुम्हाला एक प्रश्न विचारतोय मी, ग्रामपंचायत या सरकारमध्ये ग्रामपंचायत एकदम सक्षम भरभटीनं काम करत आहे का?
ग्रामपंचायत भरपटीने काम करत नाही.
म्हणजे ग्रामपंचायतची काय अवस्था आहे या सरकारमध्ये, काय सांगणार आहे आता?
हा या अवस्था.
म्हणजे फंडिंग बरोबर मिळतोय का, रस्ते होतोय का, पांधन रस्ते वगैरे होतोय का, ह्या सगळ्या गोष्टी सक्षम होत आहे का या सरकार?
पगार बरोबर येत नाहीये.
पेपर कमी, पेपरवरच जास्त काम दाखवलं जातं, ग्राउंड लेवलवर काम
2 महिन्यांना 4 महिन्यांना पगार येतात.
अच्छा,
कमी आहे.
पेपरवर वर जास्त दाखवलं, ग्राउंड लेवलवर काम कमी आहे. आता विषय घ्या आमचाच मागण्याचा. आमची मागणी 2000 पासून चालू आहे साहेब. महाराष्ट्राच्या ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे बच्चू भाऊ राज्याध्यक्ष आहे. बच्चू भाऊंनी विधानसभेत हात उचलला की तुम्हाला 17-17 वर्ष 18 पांधन रस्त्यावरती फक्त कागदोपत्री पांधन रस्ते आहे, अजूनही ग्राउंड लेवलवर पांधन रस्ते नाही.
पांधन रस्त्यावरती काय बोलणार तुम्ही? तो खूप महत्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांना जाण्याचा,
साहेब, आमचा महत्वाचा विषय आहे. 2000 पासून आम्ही आज 2025 उजाडताय. 2000 पासून जर तुम्ही यावलकर समितीच्या शिफारशीसाठी जर लागू करत नसेल, यावलकर समितीच्या शिफारशी तीनच विषय आहे. एक, ग्रामपंचायत कर्मचारी नगरपंचायतच्या कर्मचाऱ्या समान वेतन.
म्हणजे दोन पिढ्याचा संघर्ष चालला गेला शेतकऱ्यांचा.
संघर्ष चालला गेला तरी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना काय भेटतंय? तुटपुंजा पगार भेटतोय. आज ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याला पगार पाहिला तर अल्प प्रमाण आहे आणि काम गावभर आहे, गावभर काम आहे आणि पगार कमी आहे. आमच्या प्रमुख तीनच मागण्या आहेत संघटनेच्या माध्यमातून. एक, आम्हाला वेतन लागू करा, आकृतीबंध सुधारणा करा आणि आमची जे वसुलीचे जाचक अट आहे ते रद्द करा. या तीनच मागण्या आहे. या तिन्ही मागण्यासाठी आमचे बच्चे भाऊ आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.